कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
नवीन पद्धत आहे खाण्याची.
अरे अरे, आधी खतून ठेवूया ना आज. आपल्याला इथं वांग्यांची रोपांची आणि मिरची ना, वांग्यांची रोप आणि मिरची ना, यांची इथं लागवड करायची. त्यांची इथं आपल्याला रोपं लावायची आहेत. त्यासाठी आई आता खणते.
खतून ठेवते मग आपली पटकन.
आई आज खतून घेते, उद्या मग आपण त्याची रोपं त्याच्यात लावू. थांब, हिला पण येते.
ए गप का?
हा?
ओरडत राहते सरबरी.
आता तू खणून घेतेस नाहीत ना, अशी खणून घे.
अशी सांगते जायचा कशाला व्हायचा चराय सोडली की येऊन डारते.
हे आम्ही असे खंतीने खणतो. आमच्याकडे हे असे जे खंती, त्याला खंती म्हणतात. रेशन, रेशन आणायला, रेशन, रेशन ना, रेशन नाही भेटला आज.
रेशन काल आणला, आंबा आणला.
आंबा सकाळी आम्ही आणतो.
किती आणला ना ते आईला एक दिवस आंबा, आईला एक दिवस.
नानीने आणलं नाहीत ना आंबा?
कुठे वर गेली होती?
आई म्हणते आज खणून घ्यायचा, उद्या लावायचा. मग आज खणू. हा, गवत आहे बारीक बारीक. खणून घेऊ आधी आपण. थोडा थोडा कर, तेवढाच दम काढत काढत.
हो, नाही, याला जोर नाही लावायला लागत आहे बघ.
हा.
एक टूप मारलं की लगेच वर येतं. भुसभुशीत झालंय ते लावून लावून.
मग असू दे तेवढा.
जास्त नाही खणायला लागत.
आ, आता बेर करत होतो खाली. हा.
झाली सगळी खालची.
ते खाली तिथं आपल्या ह्याच्या इथं. हा, हो, सगळी करते. हो हो, बरं आहे. नाही, नांगराला सवय होती त्यांना. आज त्याला नाही लावायची. हा, एकत्र बांधतात ना, तो चांगला आहे. पण ते त्यांच्या, पण ते जरा हे होत, आपल्या नांगराला बरा पडतो.
मित्र मित्र.
आंबोन ना.
मध्ये मध्ये जरा काचा आहे.
काच आहेत.
काय तुटले?
वासा.
काय तुटलं आपण? जड असली तर मी धरू थोडा. हा, राहू दे तिथेच. जड असेल लय ती, भिव पावसाने भिजले ना, ती जड असेल. नाही तर पडेल तू, नाही तर आपण हो. राहू दे, पडाल तू. अरे अरे अरे, हा थांब.
चुरमुरीत झाली ती.
आता पडली असती तोच म्हणतोय, ओले झालेत, नका काही करू. पडला असता आता. राहू दे तिथेच.
तुला जणांनी सांगत असं काम कर. नका कोणावर भाजी कधी पेरणी खाल्ला आल्यानंतर पेरणार आहे. मुला बघा कसं वर आलाय, मी वर पाणी घातला म्हणून. चांगला आलाय. आलाच होता तो. अगं तिथं जरासं चाललाय ना, त्याच्यावरती चांगली येईल, हिरव्याला येणार नाही.
हे इथं काय लावतेस तू नाणे?
झाल्या उकळून खाऊन होय.
हे कसलं ढेसं लावतेस तू इथं? इथंच लावतेस? आम्ही आता खाल्ला वांगी लावून. काल काल आम्ही इथं सगळं हे असं खणून घेतलेलं होतं.
एक गंभीर ना तिकडं ठेव. एकाच झाली घेऊया.
तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असाल, रोपं आम्ही वरती काढलेली होती, त्यात ती खाली घेऊन अशी आहे बघा. ही रोपं आता आई लावते, ती कशी लावते तुम्हाला सांगतो.
आहे या इथं इथं आणतो. लाव.
सोपी पद्धत आहे लावायची.
दिली दिली माती घे, म्हणजे तुझ्या हाताला झोमणार नाही.
वांग्याची रोप कशी लावतात त्याबद्दल आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत.
आपली नाही ही माती चांगली नरम ना, ती लावाय काय भारी पडत नाही.
काल खतलेले बरं, खतून ठेवलं बरं आला.
मग पटकन त्या काय होतात.
हा आता अर्धा राहिला तर आपण लावू.
खतून लावू.
हे आता मस्त छोटी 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 रोपं लावतात आईने
इथे एक लाव हा.
तिथं.
थांब. अशी माती काढायची अशी आणि असं लावायचं.
सोपी पद्धत आहे. हां,
खड्ड्यात जी माती असते ना ती दाखवतो बघ. ही माती आहे ना, अशी काढायची आणि असं लावायचं. हे बघ असं.
माती असे कुदल्याने खणून घ्यायचे छोटे छोटे खड्डे आणि याच्यात असं रोप लावायचं.
लाव इथे.
अशीच आपल्याला सगळी रोपं लावून घ्यायची.
वसा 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 लावतो.
आरामात. पाऊस नाही येणार आता.
येऊ दे, आपल्याला पाऊसच हवा.
हा.
रोप लावाय आपल्याला पाऊसच हवा बाबा.
ढिकळ फोडायला पाहिजे होते ना.
काय नको म्हणतात.
हा बरं, रोप आहे इथं, हा लाव.
चिप म्हणतात चिप. हा घे. जपायचं असं झाला.
खायला भेटतो, पण तशी त्याच्यामागे मेहनत पण भरपूर आहे. घाम गारायला लागतो, कष्ट करायला लागतो.
हो मग.
पोरीला घाम पण आला भरपूर. आईला
वांगी घाम
मला कधी नाही घाम.
आईला पण.
येऊ दे, घाम आला की वांगी काढील नाही पुण्याला न्यायला गणपतीत.
मग घामाशिवाय फळ नाही. हे आता सगळे आपण अशी लावून घेऊ मस्त. किती मस्त वाटतं.
खाली पायरी लावलेल्यावर मध्येच पायरी.
हं?
लावलेलं पाय करायचा म्हणजे काय होतो, खड्डा असेल तिथं पाणी राहतो आणि मग ढाक कुजतो.
हं?
अच्छा.
त्याच्यासाठी सारखा करायचा.
म्हणजे जास्त माती पोकळ नाही ठेवायची तसं ना?
नाही, खड्डा असला ना की काय होतो, त्या खड्ड्यात पाणी साचला की मग कवला ढाक लावलेला कुजतो असं.
हां. हां, बरोबर. त्यामुळं समान करायची माती.
सारखा हातीत फिरवायचा. काच बघ, काच बघ.
काच नको ठेवायला तिथे जवळ.
आता ही पावसांमध्ये वापसर दिला म्हणूनही झाली.
हा.
8 दिवस पाऊस नव्हता म्हणून ढाका दिसत आहेत, तर लय बारीक होता रोप. नक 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 नक.
मी तुम्हाला असं ही मारून देऊ?
नको.
हा का हळूहळू मारून देतो खड्डे?
नको, तो अंदाजानच मारायला लागतो ना.
हा. मग हे लावू रोप?
नको.
रोपं लावता येतील की? लावतो मी, थांब. जमाय पाहिजे, सगळी कामं जमायला पाहिजेत.
पाऊस पडणार आहे.
काय म्हणतेस?
जेवढी गरमी होते ना तेवढा पाऊस पडणार आहे.
पाऊस पडेल अजून, आणि पाऊस पडायलाच पाहिजे. पाऊस पडायलाच पाहिजे. पाऊस पडला तरच आपल्याला यांना पाणी भेटेल रोपांना. असे आपण सगळे आधी लावून घेऊ, मग एकदाच मस्त बघू. हां, असं आधी टाकून घेऊ, नाही तर तशी भेटतात आपल्याला खायला. लाव गणपतीत.
काय काय लयच बारीक आहेत ना. काय करायचा, एक जाडा दोन तीन बारीक असे घ्यायचे.
तिथे ते त्याला मग मिळून जातात.
एक मेला तर एक तरी जगतो असा हो.
रोप नाही टाकायची, बारीक पण घ्यायची सगळी. बारीक सुरीक होतील.
तीन तीन चार चार असे घ्यायचे.
कधी कधी असा होतो
काय होतं मग पाऊस आला की मुसालतात ना.
त्यातलं तिघातलं एक दोन जरी जगलं,
एक जगला तरी बस मला.
एक जगला तरी त्याच्यावर पासा वांगी येतील मस्त भरीतला.
आई काय आणलं?
ढेसं लावते ढेसं.
दारच्या भाजीचं
हा, दारच्या भाजीचं ढेसं लावते.
भरपूर आलं.
भरपूर आले अजून आहे.
आहे तोय.
दारच्या भाजीचा ढेसा आहेत ते
दारच्या भाजीचं ढेसं.
झाले भाजी खायला.
भाजी खायला किती वर लगेच लावल्याशिवाय.
<laughs>
मी खाल्लंय ना तिकडे अशी ढिकलं मारत आली.
तुझी
लावायचं, थोडे दिवसांनी निघेल भाजी चांगली.
वांगी झाली ना तुझी लावून?
नाही अजून थोडी लावायची आहे. मिरच्या लावायच्या तिथं लावणार आहे.
आम्ही आता आहे तो संपवत आहोत.
हा, संपवा संपवा.
तुम्ही नाही मध्ये टोपी मारलं.
<laughs>
हा? तुम्हीच केला
काय काय
म्हणून आता दादा
हे आता हे हा इकडचा पुढचा खणायचं ना. हा आधी खणून घेऊ इकडचा पुढचा. हा काय घाम येतो नाही काम करताना, आंघोळी होते डायरेक्ट.
शेतकऱ्याचा घामाचा पैसा कशाला म्हणतात?
मग घाम तो घामच.
काय म्हणतात ना, शेतकऱ्याचा घामाचा पैसा आहे तो वाया जात नाही.
आता काय काय जण मम्मी सबस्क्रायबर म्हणतात तू काम करताना दिसत नाही.
काम सगळेजण करतात आमच्या घरात, सगळेजण, कोण रिकामा नसतो.
घाम जाईपर्यंत काम करतात, फक्त जास्त दिसत नाहीत तेवढंच आहे. हा आता हा इकडचा संपू म्हणतेस,
कसं वाटतंय वांगी लावून?
मस्त वाटतंय.
बरं वाटतंय ना सटसटीत.
मी कुदल्यान खणून.
इकडं अजून इकडं पण लावायचे आहेत. झाली ना मोठी, आता मोठी झाल्यावर देल.
दोन वांगी पेरली नाही इथं. इथला पण रोप रुजला, इथं इथं या निष्पट जागेवर पेरला, इथला पण रुजला आणि वर पण आहे अंगणाच्या खाली. हिराचा पण एक पण नाही राहिला.
कशामुळं? पावसामुळं?
हिराचा एक रोप नाही राहिला. मग तो अंगणाच्या खाली आहे ना, त्यातला त्याचा आम्हाला हा एवढी ढाका लावली ती बस झाली.
थोडीशी मोठी झाल्यावर देल तुला.
तरी नाही अबे एवढा रोप आहे अजून चांगली काटकी सारा आहे, पण असं एवढा आहे, एवढाच आहे बघ.
जगल काय तेवढा?
होय तर काय ना, आणि त्यातला तुला ठोबत चांगला नाही. मी गेलीच नाही, ठेवला नव्हता, ठेवला नव्हता, पण मी गेलीच नाही.
येताना आण नाही तुला.
गेली, बोलायला नव्हती.
ये येताना त्यातलं मोठं मोठं आण नाही तर दे सायला रोप.
काय लावायची तुझी तयारी हवी आणि म्हणजे काय एवढा आपण लावला नाही म्हणा, एवढासा याला नाही.
<laughs>
मगाशी खिडकीत ना बघत नाही तर मला दोन ढाका त्यातली दे, तिथंच काढून नसती दिली. आता मिरची बी आणायला तर मिरची
आहे हो.
हो मागाय कसं वाटतो
<laughs> या दोन तिथं मोठी मोठी असतील ते आण. आवाज देतो तुला, खाली आवाज देतो.
बघताय का केवढा
ए थांब, तू जरा आराम कर, मी जरा खणतो आता. काय ग, तू जरा आराम कर, मी जरा खणतो मस्त. एवढा खणून काढतो एका एका जोरात, एवढा खणून काढतो एका जोरात. पडद्याच्या मागची आमची मेहनत भरपूर आहे, फक्त जरा
कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
नवीन पद्धत आहे खाण्याची.
<laughs> उपडी पडून बिडून खणायचं. मस्त वाटतं गावाकडची मेहनत करायला. गावाकडचा व्यायाम आहे तो हा काम म्हणजे.
इकडे वांगी लावून झालेत सगळी.
हे हा काम म्हणजे गावाकडचा व्यायाम आहे तो, व्यायाम. <laughs>
इकडं वातावरण बघा, पावसाचं वातावरण आहे.
हा आता एवढं संपवतो मी. हा काय ग? कोंबडी गँग.
इसका आहे सकाळी वर गेलाय, आता आता इसका आहे निघाली.
कोंबड्यांची उमे एक आहे ना, ते विसकल्याशिवाय खात नाहीत.
चांगल्या जागेवर.
कीटक मुंगी खातात ना.
कीटक मुंगी खातात.
स्वतःची मेहनत करून खा.
काम ह मे
स्वतःची मेहनत करून खातायत.
काम चांगला घाम येतो केला ना की भूक पण चांगली लागते,
झोप पण चांगली लागते
झोप पण चांगली लागते.
आणि पाठ पण चांगली दुखते.
नाही, पाठ नाही दुखत, आराम घेतला ना व्यवस्थित, झोप बीप तर नाही दुखत मग.
तुम्ही घेता?
मग
झोप घेता? खोटं बोलतात.
<laughs> कधी कधी नाही झोपत, कधी कधी मेहनत मेहनत महत्त्वाची आहे, ती करायला लागते.
हे बघा आई काय म्हणतात. बघू
काचा भरपूर आहेत.
किती पण बाहेर फेका, पण जसं खणत जातो ना तसे वर वर येत जातात.
ते चप्पल घालून जरा केला असतंस ना, चप्पल घालून कर, नाही तर लयच काच असले तर. आणि आता एवढं लावलेलं, आता आईने एवढे हे आता मिरचीचं लावतेस ना रोपं,
हो.
ही वांग्याची रोपं आहेत आणि आई आता लावते ती मिरचीची रोपं. झालं आता एवढा लावलेला की झाला हा एवढा. हे इकडं पण लावायचे आहेत ना, हे बघ इथपर्यंत इथपर्यंत लावायचे आहेत असे.
दगड बघ.
चल आता खणून घेऊ चांगलं मस्त, एका घावात खणून घेऊ.